तुझ्यासाठी सोडिला संसार. हे इकडे बाई, जांभे देऊ नकोस इकडे. आधी सगळ्या झोपल्या आया. उठ उठ, चिठ्ठी काढ. माहेरची साडी काढ. अरे दादा, माहेरची साडीमधलं छान असं गाणं लावा. आता माहेरच्या साडीतलं गाणं मला सांगा, कुणी कुणी अलका कुबलला बघायला गेलं? हा, माझा किस्सा सांगू का? आमच्या आई आणि मावशी पिक्चर बघायला जायच्या होत्या आणि आम्ही चिल्ली पिल्ली मागे लागणार म्हणून, आणि आमची आई एकदम अशी शांत मवाळ नाही का, कधीच आम्हाला मारायची नाही. आणि आमची मावशी अशी कडक होती. उसाचं दांडकं घेतलेलं, उसाचं दांडकं. आणि आमच्या आईला म्हणते, अक्का तू हो पोरं, मी बघते नाही. आणि आमच्या आईला पुढे ढकलली आणि आमची मावशी उसाचं दांडकं घेऊन आमच्या मागं, ए चला घरला. आणि असं करून ह्या दोघी जय हिंद पिक्चरच्या टाकीत आणि माहेरची साडी बघून आल्या त्या. आणि हाच किस्सा त्यात काम करणाऱ्या सिने अभिनेत्री अलका कुबल यांच्यासोबत सोबत मी शेअर केला. त्यांना एवढा आनंद झाला, त्यांना मी हाच किस्सा सांगितलेला काळूबाईच्या सिरियलच्या वेळेस. तर असे किस्से तुमच्या बरोबर पण असतील, कारण इथं बसलेल्या प्रत्येक माऊलीनं हा चित्रपट बघितलाय आणि मला नाही वाटत की एकदा बघितलाय, हजार वेळा बघितला असेल. अजूनही टीव्हीला लागला तरी ही माझी माऊली डोळ्यात पाणी आणल्याशिवाय बघत नाही. बरोबर का? बरोबर ना दादा? एकदा त्या म्युझिक दादांसाठी जोरदार टाळ्या, कारण कुठल्याही कार्यक्रमामध्ये हा.
सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. पडती अक्षदा डोई हरती, सनई चौघडा गाणी गाती, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, शोभे ही जोडी.
पाठवणीची घटिका आली, गंगा यमुना अश्रू ढाळी, गहिवरला मंडप सारा, गहिवरला मंडप सारा, माया ही वेडी.
काय करू?
मला नाही जायचं.
नाही जाया पाहिजे बाई. चांगलं जावाय बाद जावाय चांगला आहे बघा, जायला पाहिजे.
सासरच्या छायेत राहू दे, नवऱ्याच्या आश्रमात राहू दे, लाभू दे ताईला
गोळा उठला की दारू आहे.
दारू नाही पेत, रक्ताला चांगलं.
लाभू दे.
लय दारू पिते, त्याचा मित्र म्हणत होत
संसारी
चांगलं म्हणतोय
त्यानं मारलं तर मी तुझ्याकडे येणार,
माझ्याकडे येतोय,
घेणार का घरात?
येणार तर नाही लगेच परत हाकलून देणार.
खरं असं असतंय तुझं. होय तर लेक लाडकी नाही तुझी.
लेक लाडकी ठेवून करायचंय का? एवढं तर द्यावं लागतं या.
काहीतरी दिलंय का? काहीतरी दिलंय का
फुकट कशी जाते तवा?
मला? दिलंय व्हय देवा.
मग काय केलंय?
आईनं काय केलं माहितीये का तुला? मोडलं रात्रीच.
कसं मोडल?
मी येणार माग.
माग नाही येत, मोरत जाईल.
पण ठीक आहे, तिथनं मोर जाती. चला मला सांगा, ते गाणं लागल्या लागल्या कुणा कुणाच्या डोळ्यात पाणी आलं? हो, ते बघ माझी नांदाई चाललेली लेक. हा बघा, इथं असलेल्या जिला जिला लेक आहे ना, जिला जिला आठवली नाही लेकीची पाठवणी? हा आठवली का नाही माऊली? तर ही ताकद आहे त्या माहेरच्या साडीमध्ये. आणि ही माहेरची साडी पाच रुपयांची केव्हा मिळायची मला सांगा मैत्रिणींनो? शंभर रुपयाची जरी भावानं साडी आणली तरी ती आपण काय करतो, माझ्या भावानं घेतली म्हणून दहा वेळा मिरवतो. आणि नवऱ्यानं पाच हजाराची घेऊ दे, काय करतो आपण? कपाटात ठेवतो. आणि आपण म्हणतो बया नवऱ्यानं जेव्हा सांगाल तेव्हाच घालायची. आणि वरनं काय, हा तुम्ही म्हणलात नाही चांगली दिसती काय दिसती.
काय काय तर कमी आणि तू तू काय ऐकत नव्हतं.
काय म्हणलं माहितीये का आजी? आजी काय म्हणलाय का? परत म्हणा.
तीच की तुमचं नवरा ऐकत, तुम्ही नाही ऐकत नवऱ्यांचं.
ते नव्हे, मला सांगा, जर आमचं नवऱ्यांनी ऐकलं असतं तर आज ह्या इथं बसलेल्या ना मी नाही बाई मी नाही बाई असं केलं तर नसतं.
असं कसं होईल बरं? त्यांना आई वडील इथं मग दांडकं देतील की लगेच माघारी येऊन कष्टाने करून दिले आणि माघारी कशाला आलाय?
कुणाला? आणि